नमस्कार, प्रतिबिंबमध्ये मी आपलं स्वागत करतो. आज आपण एका वेगळ्या विषयाला हात लावणार आहे. महाराष्ट्रामध्ये रोजगार निर्मितीमध्ये कृषीतला सगळ्यात मोठा जो व्यवसाय आहे तो व्यवसाय म्हणजे द्राक्ष शेती. आज हीच द्राक्ष शेती मधल्या 4 वर्षाच्या कालखंडामध्ये या द्राक्ष शेतीला आलेले अधोगतीचे दिवसामुळं जवळपास 50,000 एकरावरची द्राक्षबाग ही आज महाराष्ट्रामधनं उद्ध्वस्त होती आहे. आणि ही उद्ध्वस्त होत असताना शासनाचं याकडं लक्ष नाही आहे. वास्तविक आता शासनानं यामध्ये तातडीनं लक्ष घालण्यासारखी परिस्थिती आहे, परंतु शासन या बाबतीत अजूनही उदासीनतेच्या भूमिकेत आहे. त्याचं कारण असं आहे की द्राक्ष शेती जर मोडकळीस आली किंवा मोडली तर त्यातून शेतकरी हा ऊस शेतीकडे वळणार आहे. आणि आजचं राज्यातलं सरकार हे साखर सम्राटांच्या जीवावर, किंबहुना साखर सम्राटांचंच राज्य सरकार असल्या कारणामुळे त्या साखर सम्राटांना हिताचे ठरतील असे निर्णय घेण्यात या सरकारला सरकार धन्यता मानत आहे. अशा परिस्थितीमध्ये आज आपण द्राक्ष शेतीमध्ये जवळपास 1,500 शेतकऱ्यांना द्राक्षाच्या बाबतीत मोफत मार्गदर्शन करणारे नितीन कापसे यांच्याशी या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम मी नितीन कापसेंचं स्वागत करतो. नमस्कार बापू. तर <clears throat> द्राक्ष शेतीची आजची जी अवस्था आहे ती नेमकी कशी आहे बापू, तुम्हाला काय वाटतंय?
गेली 20 वर्ष झालं द्राक्ष शेतीमध्ये किंवा बेदाणा शेतीमध्ये मी काम करतो. त्याच्यामध्ये 98 पासून बेदाण्याची दरवर्षी होत असणारी वाढ ही सातत्यानं थोड्या थोड्या प्रमाणात वाढ चालू होती. त्यामुळे यांनी आपलं मार्केटिंग प्रमाण थोडं थोडं वाढलेलं, देशामध्ये काय बाहेर काय जात होतं, त्याच्यामुळे ते रोटेशन प्रमाणे चालत होतं. परंतु कोरोना आल्यामुळं जी लोकलचं मार्केटिंग होतं ते पूर्णपणे विस्कळीत झालं. आणि 2000 किंवा गेल्या 2 वर्षामध्ये जी मार्केटिंग झालं ना त्याची बेदाना करावा लागला नाविलाजानं. आणि त्याच्यामध्ये 1,70,000 टनापर्यंतचा बेदाण्याचा आपल्याकडे मार्केट उपलब्ध होतं किंवा सगळ्या सुविधा त्याच्या उपलब्ध होत्या. आणि त्याचा जी लोड आला मार्केट बेदाण्याचा, की त्याचा लोड स्टोरेजवर आला, मार्केटवर आला, ते लिमिटेशन असणारे व्यापारी त्यांच्यावर आला. आणि त्याच्यामुळं दरवर्षी गेली 4 वर्षी जो स्टॉक मार्केटमध्ये होत गेला, अतिरिक्त बेदाना जो दरवर्षी सीझन आला की त्याच्या अगोदर तो पहिलाच माल 30% 20% अशा प्रमाणामध्ये तो स्टोअर असायचा आणि आलेलं उत्पादन आणि तो त्याची पहिल्यासारखीच परिस्थिती परत तयार व्हायची.
म्हणजे थोडक्यात अतिरिक्त साठा होत गेला.
अतिरिक्त साठा होत गेला. आणि त्याचा परिणाम असा झाला की आम्ही मोठ्या प्रमाणात द्राक्ष बागायतदारांनी आंदोलनं केली.
मोठ्या जे सगळ्या राजकीय नेत्यांच्या कानावर
बेदाण्याला तुम्ही शालेय पोषण आहारात समावेश करायची मागणी केली, पण शासनानं त्याकडे लक्ष दिलंच नाही.
तर शालेय पोषण आहारामध्ये फक्त त्याचा समाविष्ट म्हणून घातलं, परंतु जी 10 शालेय पोषण आहारामध्ये पदार्थ आहेत, बदाम आहे, काजू आहे, केळी आहे, तसंच एक बेदाण्याचं एक नाव त्याच्यामध्ये टाकलं आणि तो विषय तिथंच थांबला. आमच्या अपेक्षा अशी होती की त्या पडलेल्या दरामध्ये त्यांनी लगेच ताबडतोब निर्णय घेऊन बेदाना शालेय पोषण आहार खरेदी करून शालेय पोषण आहारात घ्यायला पाहिजे.
म्हणजे थोडक्यात अतिरिक्त झालेला साठा कमी करायला सरकारने मदत करावी अशी तुमची अपेक्षा होती.
तर ती झालीच नाही. त्याच्यामुळं परंतु आता काय झालं, सरकारनं जरी दुर्लक्ष केलं तरी आता गेली 4 वर्ष आम्ही संघर्ष करून या वर्षी अशा कंडिशनमध्ये आलोय आम्ही आता की सीझन चालू व्हायच्या अगोदर मार्केटमधला 95-96% माल संपण्याच्या परिस्थितीत आहे पहिल्यांदा. त्याच्यामुळे आता दरात पण थोडीफार वाढ झाली. आणि द्राक्षेमध्ये आता गेली 4-5 दिवस झाले बातम्या येतात की राज्यामध्ये 50,000 एकर द्राक्षे तोडली तर याचा परिणाम इतका गंभीर आहे की 50,000 एकर द्राक्ष तुटणं, एक तर उभा करणं म्हणजे प्रचंड मोठं आर्थिक गुंतवणुकीचं काम आहे.
गेली. आर्थिक गुंतवणूक.
कारण आर्थिक बँकाचं लोन घेणं, सोनं मोडणं किंवा ह्या सगळ्या गोष्टी करून उभा केलेली द्राक्षे
खाजगी सावकारकी देखील या व्यवसायात जोखली जाते.
जोखली जाते. आणि ती सगळं केलेलं असताना आज 50,000 एकर द्राक्षे तुटताना एक द्राक्ष शेतकरी म्हणून वेदना त्या मी समजू शकतो, उभा केलेली द्राक्षे. आणि 50,000 एकर द्राक्ष तुटणं म्हणजे एका एकराला जर 4 माणसं, 50,000 कुटुंब उद्ध्वस्त झाली. द्राक्ष कोण तोडतं? जो छोटा किमान आपण जर 50,000 शेतकरी त्याच्यात धरलं तर ती 50,000 कुटुंब उद्ध्वस्त झाली.
शेतकरी आहे तोच.
आणि असणारी समजा एकराला 4 लेबर जर लागत असलं तर ती 4 कुटुंब म्हणजे 2 लाख रोजगारी किंवा रोजंदारी करणारी लोक झाली.
त्याच्यावर अवलंबून कुटुंब उद्ध्वस्त
तरी असं जर चालू राहिलं तर याचा प्रचंड परिणाम भविष्य काळामध्ये सगळ्याच अर्थव्यवस्थेवर दिसतेलं. कारण द्राक्ष शेती एकमेव असं पीक आहे की त्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात केमिकलचा वापर असतो किंवा औषध, खतं, ट्रॅक्टर किंवा यंत्रणा, ह्या सगळ्यामधूनच सरकारला 18% आसपास GST मिळते. आणि त्याच्यानंतर परत बेदाना विक्रीला पण GST आहे.
म्हणजे पेस्टिसाइडवर पण कंपन्यांवर पण ह्याचा परिणाम होऊ शकतो, त्यांच्या
सगळ्या उलाढालीवर त्याचा परिणाम होईल. आणि आता आज अशा कंडिशन मध्ये आले सगळं की एवढं सगळं सोसलंय शेतकऱ्यांनी, तर आता यावर्षी पाऊस काळ चांगला आहे देशामध्ये आणि येणारा काळ आता बेदाना जुना संपल्यामुळं नवीन जो बेदाणा येईल, आता राज्य सरकारने किमान मदत करण्यापेक्षा आता जो शेतकरी अडचणीत किंवा जो बागा तोडतोय त्याच्यासाठी त्यांनी कर्जमाफी शक्य असेल तर कर्जमाफी करावी, नसेल तर मग कर्जाचं पुनर्गठन केलं तरी सुद्धा ते कसं तरी आजचं उद्यावर जाईल आणि भविष्य काळामध्ये द्राक्षेला चांगले दिवस येतील.
केलं तरी चालतं.
एक शेतकरी म्हणून आमचा अंदाज आहे की पुढच्या काळामध्ये द्राक्षेला बरं दिवस येतील. ते अपेक्षेवर, शेवटी अपेक्षेवर जगणं ही शेतकऱ्याच्या हातात आहे. त्याच्यामुळं पुनर्गठन तरी किमान कमीत कमी लवकरात लवकर करून.
द्राक्षाच्या आयात निर्यात धोरणाबद्दल काय?
आयात निर्यातीचं जे धोरण आहे, आपल्या देशात जो बेदाणा तयार होतो तो देशात फक्त म्हणायचं, कारण फक्त सोलापूरमधल्या 3 जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं, 4 जिल्ह्यामध्ये पुणे, सांगली, सोलापूर आणि नाशिक या 4 जिल्ह्यामध्ये होतो.
महाराष्ट्रातल्या 4 जिल्ह्यात, नाशिक, नाशिक.
आणि द्राक्षेला आमचं कॉम्पिटिशन कोणासोबत होतं?
आपल्याला प्रतिस्पर्धी कर्नाटक राज्यातले 3 जिल्हे, विजापूर, बिदर आणि गुलबर्गा.
3 जिल्हे, विजापूर, गुलबर्गा.
त्याच्यामध्ये कर्नाटक सरकार सुरुवातीपासूनच शेतकऱ्यांना सबसिडी देते, तिथं वीज मोफत आहे, खताची सबसिडी तर सेंट्रल गव्हर्नमेंट देत आहे. त्यामुळं त्याच्या धर्तीवर या शेतीला राज्य सरकारनं प्रोत्साहन देण्याची गरज आहे.
कारण काय बघा, आमचा स्पर्धक जो आहे तो कर्नाटकचा शेतकरी आहे आणि कर्नाटकमधल्या पूर्ण स्कीम हा वेगळ्या आहेत आणि राज्य सरकारच्या आपल्या स्कीम वेगळ्या आहेत.
बरोबर बरोबर. हां हां
कर्नाटकमध्ये लागवडीला सबसिडी आहे, फाउंडेशनला सबसिडी आहे, शेडला सबसिडी आहे, परत स्टोरेजला सबसिडी आहे.
हां हां हां.
आणि महाराष्ट्र राज्यात हा सरकार त्या कुठल्याही शेतकऱ्याने जरी स्टोरेज बांधायचं म्हणलं तर त्याला मोठ्या प्रमाणात सबसिडी देतात.
त्यांचे सरकारी स्टोरेज आहेत का तिथं? बर बर
आणि 2 राज्य वेगळे आहेत. आता तीच सबसिडी आता गेल्या म्हणजे तिथे लाईट फुकट आहे, आता आपल्याकडे पण लाईट फुकट झाले, परंतु आपल्या पश्चिम महाराष्ट्राचा विचार करताना राज्य सरकारनं वेगळ्या अँगलनं बघितलं पाहिजे.
बर बर.
कर्नाटकमध्ये रोजंदारीचा दर कमी आहे किंवा राज्य कमी विकसित आहे पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेत, आणि आपलं राज्य विकसित असल्यामुळं किंवा पश्चिम महाराष्ट्र तर त्याच्यात जास्त विकसित आहे, आपल्याकडं लेबर कॉस्ट ही प्रचंड मोठी आहे, उत्पादन खर्च वाढत चाललाय आणि कर्नाटक बरोबर कमी आहे, त्याच्यामुळं त्यांच्याबरोबर स्पर्धा करताना शेतकरी मेटाकुटीला आलाय.
हां. बर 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 बर. हां. बर. हां, उत्पादन खर्च वाढतोय आणि कर्नाटकचा उत्पादन खर्च कमी राहतोय. स्पर्धेत आपला शेतकरी टिकू शकत नाही. मग आता आणखी सरकारकडून तुमच्या काय अपेक्षा?
आता झालेलं झालं पाठीमागचं, आता नवीन सरकार आहे.
हम्म.
नवीन सरकारनं ज्या गोष्टी आता ज्या बेदाण्यासाठी किंवा एक्सपोर्टसाठी ज्या गोष्टी लागणार आहेत त्या गोष्टीला प्रोत्साहन करण्याची गरज आहे.
हम्म, हम्म, हम्म. बर.
म्हणजे समजा आता ड्रीप इरिगेशनला तुम्ही सबसिडी देताय कशासाठी, तर ड्रीप इरिगेशन पाणी वाचावं, आणि त्याच्यात त्याची दुसरी बाजू जर बघितली तर तुम्ही पूर्ण जी लिक्विड फर्टिगेशन आहे पूर्ण त्याची सबसिडी पूर्ण देत नाही,
पाण्याचं वाचवा, पाणी वाचवा. हा, त्याला देतच नाही, देतच नाही. म्हणजे एकीकडं परस्पर विसंगत धोरण आहे सरकारचं.
विसंगत धोरण आहे. तर त्याच्यावर विचार करण्याची गरज आहे. आणि फळशेती शिवाय रोजगार निर्मिती होऊ शकणार नाही.
हा. होऊ शकत नाही.
ऊस शेती जर चांगलं पीक आहे, ऊस शेतीला
म्हणजे थोडक्यात फळशेतीच्या माध्यमातून राज्याचा GDP वाढू शकतो.
वाढू शकतो.
वाढू शकतो आणि सरकारला GSTच्या माध्यमातून उत्पन्न पण वाढू शकतो.
वाढू शकतो.
वाढू शकतो.
हो, नक्की.
त्यामुळं शासनानं या गोष्टीकडे लक्ष देणं त्यांच्याही हिताचं आहे, जसं शेतकऱ्यांच्या हिताचं आहे तसं त्यांच्याही हिताचं आहे असं तुम्हाला म्हणायचं.
हा, दुसरे काय बरं का, तर सबसिडी तुम्ही खताला औषधाला दिली आणि बेदाण्याचा जो GST आहे, ह्या दोन्हीतला एक GST कमी करण्यापेक्षा माझं वैयक्तिक शेतकरी म्हणून असं मत आहे की तुम्ही द्राक्षाच्या केमिकलवर जे 18% GST आहे ती पूर्ण थांबवून कमी करून बेदाण्यावरची GST ठेवावी. कारण बेदाण्याची GSTच्या मार्फत जर शासनाला मिळगत दिसली, जशी कोरोना काळामध्ये सुद्धा दारू चालू करायला लावली, आपला GST मिळत असला त्यांना तरच ती धोरणं चालू ठेवतील. तर ती तुम्ही केमिकलवरची GST जी आहे ती पूर्ण कमी करावी आणि बेदाण्यावरची GST चालू ठेवावी. ज्या गोष्टीत इन्कम सोर्स आहे त्याच्याकडे राज्य सरकारचं लक्ष जातंय, त्याच्यामुळे बेदाण्यावरची GST ठेवली तरी तुम्ही केमिकलवरची तरी किमान GST कमी केली पाहिजे.
कमी
नाही दोन्हीची GST भरणं शेतीसाठी प्रचंड अवघड झालं.
धन्यवाद बापू. आपण द्राक्ष शेतीच्या समोरची संकट, आव्हानं आत्ता विशद केलीत. राज्य सरकारनं या संपूर्ण विषयाकडे गांभीर्यानं पाहण्याची गरज आहे. आपण आशा करूया की राज्य सरकार यानंतर तरी किमान द्राक्ष शेतीला किंवा फळशेतीला प्राधान्य देण्याचा क्रम चालू ठेवील आणि त्यांनी तसं ठेवावं अशी अपेक्षा बाळगून आपण या ठिकाणी इथंच थांबू. धन्यवाद.
कापसेवाडीचं वैशिष्ट्य अतिशय कष्टानं उत्तम द्राक्षाचं पीक घेणं, तो माल देशात पाठवणं, देशाच्या बाहेर पाठवणं, वेदाने तयार करणं आणि दोन पैसे अधिक कसे मिळतील यासाठी कष्ट करणं. आणि गेले 25 वर्ष नितीन कापसेंनी द्राक्षाची शेती आणि त्याचं उत्पादन या सगळ्या क्षेत्रात भरीव काम केलेलं आहे, अत्यंत कष्टाने केलेलं आहे. त्यांनी सांगितलं होतं मला एकदा की 1 एकर डाळिंब लावलं, डाळिंबाचा प्रयोग केला, पण हे पीक काही नीट आलं नाही, डाळिंब काढून टाकावं लागेल. आणि नंतर 1 एकर द्राक्षाची बाग लावली, द्राक्षाचा अभ्यास केला, जे उत्तम शेतकरी आहेत त्यांच्याशी सुसंवाद केला आणि द्राक्षाची शेती यशस्वी केली. आज ज्यांनी 1 एकरावर सुरुवात केली तो 40 एकरावर जाऊन पोचला, याचं अभिनंदन केलं.
आणि हे स्वतःच मोठं झालं असं नाही, आपल्या भागातले अन्य तरुण आहेत, अन्य शेतकरी आहेत आणि जे द्राक्षाच्या कामात लक्ष घालत आहेत त्यांना मदत करणं, मार्गदर्शन करणं ही कामगिरी नितीनने गेले अनेक वर्ष केले. हजारो शेतकऱ्यांना त्यांनी मदत मार्गदर्शन केले आणि त्यामुळे लोक सांगतात की हा नुसता शेतकरी नाही, हा द्राक्षाचा डॉक्टर आहे. आणि डॉक्टर बनला त्याबरोबर अनेकांना त्यांच्या दुखण्याचं बाहेर काढायला हा डॉक्टर यशस्वी झाला. आणि म्हणून आज आपण या ठिकाणी अतिशय आनंदानं त्यांच्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित आहोत. सोलापूर.